अंतरवालीतून निघालेला मनोज जरांगे पाटलांचा मोर्चा जुन्नरमध्ये दाखल झाला. या ठिकाणी राज्य सरकारचं शिष्टमंडळ चर्चेसाठी मनोज जरांगे पाटलांची भेट घेणार होतं. पण आता सरकारच्या शिष्टमंडळाने आपला निर्णय बदललाय. मनोज जरांगेंची भेट न घेण्याचा निर्णय घेतलाय. कारण चर्चेनंतर जर जरांगे पाटील आंदोलन स्थगित करणार नसतील, त्यांना मुंबईलाच यायचं असेल तर मग मुंबईतच चर्चा करू, अशी माहिती शिष्टमंडळातील मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. त्यामुळे आता मुंबईत नेमकं काय होतंय, सरकारची नेमकी भूमिका काय, आरक्षण मिळणार का, हेच सांगते. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सुरुवातीला मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन करण्यात परवानगी नाकारली होती. मात्र आता सरकारकडून एक दिवसाची परवानगी जरांगे यांना देण्यात आली आहे. त्यातही अवघ्या पाच हजार आंदोलकांना परवानगी देण्यात आली आहे. मात्र तरी देखील मनोज जरांगे पाटील मुंबईत जाण्यावर ठाम आहेत. महिनाभर आम्ही हटणार नाही, आज पाच हजार, उद्या पाच हजार आणि परवा पाच हजार असे आंदोलक येत राहतील. त्यामुळे एका दिवसात आंदोलन मागे घेतलं जाणार नाही, अशी ठाम भूमिका त्यांनी घेतली आहे. एकीकडे गणपतीची गर्दी आणि दुसरीकडे मराठा आंदोलन, यामुळे जरांगेंना मुंबईत जाण्यापासून रोखण्यासाठी राज्य सरकारने प्लान आखला होता. राज्य सरकारचं शिष्टमंडळ हे जरांगेंची जुन्नरमध्येच भेट घेणार होतं, कारण जुन्नरमध्ये जरांगेंचा पहिला मुक्काम होता. परंतु रात्रीऐवजी जरांगेंचा मोर्चा हा पहाटे जुन्नरमध्ये पोहोचला. या ठिकाणी चर्चा करून तोडगा काढण्यात येणार होता. सरकारच्या शिष्टमंडळात मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि मंत्री उदय सामंत होते. दोघेही भेटीला जाणार होते, पण सरकारच्या शिष्टमंडळाने भेट न घेण्याचा निर्णय घेण्यात आला. याबाबत मंत्री विखे पाटील यांच्या म्हणण्यानुसार आम्ही जरांगेंशी चर्चा करण्यासाठी तयार आहोत. नगर जिल्ह्यातून जाताना देखील आम्ही जरांगेंशी चर्चा करणार होतो, पण जरांगे मुंबईत जाण्यावर ठाम आहेत. त्यामुळे जर जरांगेंसोबत चर्चा करून तोडगा निघणार नसेल, ते माघार घेणार नसतील, आंदोलन स्थगित करणार नसतील तर चर्चा करून काहीच अर्थ नाही, म्हणून आम्ही चर्चेसाठी गेलोच नाही. जर त्यांना मुंबईतच यायचं असेल तर मग मुंबईतच चर्चा करू, अशी माहिती राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. जर एका दिवसात आरक्षण देणार असाल तर चर्चेला या, आम्ही तयार आहोत, अशी भूमिका जरांगेंनी घेतली. त्यामुळे जरांगेंचं आंदोलन मुंबईत धडकणार आहे. इकडे गणपतीची गर्दी आणि दुसरीकडे मराठा आंदोलक, यामुळे मुंबई पोलिसांचा मोठा फौजफाटा बंदोबस्तासाठी तयार करण्यात आलाय. जुन्नरमध्ये चर्चा झाली नाही, आता जरांगे मुंबईत येतील, त्यामुळे आता मुंबईत सरकारचं शिष्टमंडळ चर्चा करणार का, चर्चेतून मार्ग निघणार का, की जरांगेंनी उपोषणावर ठाम राहणार? सरकार या परिस्थितीला कशा पद्धतीने सामोरं जात आहे हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, मुंबईत चर्चेतून मार्ग निघेल का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.